नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल होतं लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन म्हटलं की सगळ्यांचीच खूप घाई होते. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदामध्ये जातो. दिवाळी हा आपला सगळ्यात मोठा सण आहे आणि प्रत्येकाला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची आतुरता असते असते त्यामुळे सगळं आपण पटापट काम आवरण्याचा प्रयत्न करतो. परंतु लक्ष्मीपूजनाचा दिवस असा असतो की कितीही गोष्टी आपण केल्या तर काही ना काहीतरी विसरते किंवा खूप वेळेवरती घाई होते. तुमच्यासोबत काल एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की लक्ष्मीपूजनामध्ये श्री गजानन महाराजांचा फोटो अवश्य असावा किंवा मूर्ती तुम्ही ठेवावी. ते यासाठी की आपले जे गुरु असतात त्या गुरूंपासून आपण आपल्या पूजेला किंवा ज्या देवतांची आपल्याला पूजा करायची आहे गुरुचं आव्हान करून गुरुला आठवून जर का आपण पूजा केली तर नक्कीच त्याचं वेगळं फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे दरवर्षी आम्ही श्री गजानन महाराजांचा फोटो मूर्ती ही पूजेमध्ये ठेवतो. त्यासोबतच आपली जी कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, तिचा देखील फोटो हा पूजेमध्ये असतो. आपली जी कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, ती आई भगवती आपल्या संपूर्ण घराचं कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे कुलदेवीची देखील पूजा करावी. अशा ज्या शुभ दिवशी असतात त्या दिवशी आवर्जून कुलदेवीची देखील पूजा करावी. प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धती वेगवेगळी असते किंवा पूजा करण्याची पद्धती वेगवेगळी असते, परंतु आवर्जून आपले जे गुरु आहेत त्यांचा फोटो किंवा मूर्ती पूजेमध्ये ठेवावा. झाडू, मीठ ज्या लक्ष्मी मातेला प्रिय आहेत, गोमती चक्र, त्यानंतर शंख, कवड्या ह्या लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत, त्यामुळे त्या देखील पूजेमध्ये असाव्या. आणि काल मी तुम्हाला एक उपाय देखील सांगितला होता की लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय जो की महादेवाची जी शिवलिंग असते, शिवपिंड असते, त्यावरती उसाच्या रसाने अभिषेक करावा. तर तुम्ही केला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की यामुळे लक्ष्मी स्थिर होते. महादेवांचं तसं वरदान आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जो व्यक्ती शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक करेल, अगदी दोन चमचे उसाचा रस असेल तरीसुद्धा चालतो, परंतु आवर्जून उसाच्या रसाने अभिषेक हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करावा. लक्ष्मी ही फक्त पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, लक्ष्मी ही अष्टलक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये राहावी यासाठी देखील उसाच्या रसाने अभिषेक हा शिवलिंगाला, शिवपिंडीला केला जातो. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवाळीमध्ये फटाके हे फोडले जातात, आकाश दिवा लावला जातो, सगळीकडे जगमगाट असतो, दिवे लावले जातात. किती सुंदर दिसते दिवाळीची रात्र आणि खरंच खूप प्रसन्न देखील वाटते मनाला. परंतु तुम्हाला माहिती आहे का फटाके का फोडले जातात? एकतर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी फटाके हे फोडले जातात आणि त्यानंतर दुसरे जे कारण आहे ते म्हणजे आपल्यापासून निगेटिव्हिटी दूर राहावी यासाठी देखील फटाके फोडले जातात. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर श्रीसुक्ताचं देखील मी वाचन केलं. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की श्रीसुक्ताचं विष्णू सहस्त्रनाम तुम्ही ऐका किंवा वाचा आणि त्यासोबतच श्री गजानन महाराजांची कुठली एक सेवा करा. तर मी गजानन स्तोत्राचं वाचन केलं. आवर्जून आपल्या गुरूंची आणि इष्ट दैवत जे आहेत त्यांची पूजाही करावी. त्यानंतर माझ्याकडे एक जुनं देखील श्री गजानन विजय स्तोत्र आहे जे माझ्या वडिलांनी मला दिलं आहे.
हा बघा, त्याचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आणि अशा प्रकारे दिवाळीचा म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस साजरा केला. त्यानंतर थोडंसं खाली जाऊन फोटो सेशन देखील केलं घरच्यांसोबत आणि मैत्रिणींसोबत. तुम्ही दिवाळी कशी साजरी केली नक्की सांगा. जय गजानन.